राम राम मंडळी, कसे आहात सगळे? सो खूप लोकांनी मला DM केलेले की ताई, तू अबुधाबीला राहत होती इतके वर्ष, आता दुबईला येतेस, तर दुबईची पण तुझी जर्नी दाखव की दुबई ते मुंबई फ्लाईटचा प्रवास कसा होणार आहे तुझा. तर आता आम्ही येत आहोत एमिरेट्सने. तो एमिरेट्सचं कसं आहे, पूर्ण T3 वेगळंच एक एअरपोर्ट आहे जिथे फक्त एमिरेट्सचेच फ्लाईट्स येतात. तर ॲक्च्युली ते जास्त आमच्यासाठी बरं झालं. आणि खरंच सांगते, हे दुबईचं एअरपोर्ट एक नंबर आहे, खूप मोठं आहे आणि खूप छान आहे, पूर्ण चमकतच आहे. जेव्हा माझी बहीण आणि माझी मम्मी आलेले त्यावेळी तुम्ही तो एअरपोर्टचा व्हिडिओ बघितलाच असेल दुबई एअरपोर्टचा. ते एअरपोर्ट पण छान आहे, असं नाही की वाईट आहे ते एअरपोर्ट, ते पण खूप छान आहे. पण तिकडे खूप गर्दी आहेत, कारण की तिकडे बऱ्याच वेगवेगळ्या कंट्रीजच्या फ्लाईट्स येतात. आणि तिकडे दुबई हे असं आहे ना की तिकडे हॉल्ट पण भरपूर असतो. पण हे मला खूपच आवडलं, खूप छान आहे. मग त्याच्यानंतर आम्ही सेल्फ चेकिंगला गेलो, सेल्फ चेकिंग करत होतो, कारण की म्हटलं आहे आपण ट्राय करूया. आम्ही पण फर्स्ट टाइमच करत होतो आणि ॲक्च्युली खूप सोपं आहे आणि असं काही तुम्हाला वाटणार नाही डिफिकल्ट वगैरे. तुमचे जे काही पासपोर्ट आहे ते तिकडे तुम्हाला स्कॅन करायचे, ते आधी तुम्हाला विचारणार तुम्ही किती जण आहात, त्यानुसार पर पर्सन तुम्हाला तिकडे तुमचे सगळे डिटेल्स पासपोर्टचे स्कॅन करून घ्यायचे. मग ते काउंटिंग झाल्यानंतर तुम्हाला किती लगेजमध्ये बॅग्स ठेवायचे, पर पर्सन 25-30 kg असतं, डिपेंड तुमचं तिकीटवरती सगळ्या गोष्टी असतात. आणि 7 kg तुम्हाला हँड लगेज अवेलेबल असतं. तर समजा 30 kg आहे तर मग तसं तुम्ही पर पर्सनच्या हिशोबाने तिकडे बॅग्स ठेवायच्या. ते बॅग वगैरे सगळं प्रॉपर वेट करतं, त्याच्यानंतर मग ते पूर्ण स्कॅन होतं, मग बारकोड वगैरे तुम्ही लावायचा. फक्त एक गोष्ट आहे, बारकोड लावताना व्यवस्थित वरच्या साईडला तुम्ही लावा, म्हणजे कसं असतं ते आपली बॅग आतमध्ये जाते. आता ह्या सगळ्या गोष्टी कशा स्कॅनिंग होतात त्याच्यामुळे त्या व्यवस्थित ठेवाव्या लागतात, तेवढंच एक आहे. जसं आता बघा इकडे त्यांनी बॅग ठेवली आहे तर ठेवताना पण 16 kg bag दाखवतेय. मग त्याच्यानंतर ती व्यवस्थित आत जाताना बघा वरती ते स्कॅन होतं, मग ते आतमध्ये गेलं की झालं. आणि खूप सोपं पण आहे आणि ॲक्च्युली इकडे लाईन पण नव्हती जास्त, त्याच्यामुळे लगेच काम पण झालं आमचं. आणि आम्ही पण थोडंसं एक्सप्लोअर करायचं होतं आम्हाला, म्हटलं बघूया दुबई एअरपोर्ट कसं आहे काय, आणि मग म्हटलं थोडंसं फटाफट पण सगळ्या गोष्टी करू. आणि लकीली आम्हाला हे सगळं आमचे अहो बोलले की मी करतो फटाफट फटाफट. मग म्हटलं छान आहे, एकदम इझी पण आहे, मग हे बरं पडलं. आणि जर तुम्ही असं प्रवास करत असाल जर एमिरेट्सने तर नक्की ही सिस्टम ट्राय करा, कारण हे खूप लगेच पण होतं, काही लाईन लावायची गरज नाही लागत आणि मुलं असल्यावर टेन्शन पण नाही. आमची 2:45 वाजताची फ्लाईट होती, त्याच्यामुळे ईश्वरी तर खूप अशी आम्हाला वाटलं की दमते झोपते काय करते काय माहिती, पण नाही, ती तर फुल एनर्जेटिक होती, कारण ऑफकोर्स इंडियाला यायचं म्हटल्यावर ती एकदम हॅपीच असते, तिला झोपच येत नव्हती. आम्ही म्हटलं आत्ता झोपेल नंतर झोपेल, पण नाही, ती तर एकदम फुल एक्साइटमेंट, तुम्ही बघू शकता तिची एक्साइटमेंट किती होती ते. आणि तोपर्यंत मी आपलं एअरपोर्ट बघत होती. नंतर सगळं चेकिंग झाल्यानंतर इकडे कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून मी जास्त वेळ नाही गेली. मग त्याच्यानंतर आम्ही मेट्रोमध्ये गेलो, मेट्रोनंतर आमचा गेट नंबरच्या इकडे गेलो आणि आतमध्ये आलो तर अजून छान, म्हणजे मी जेवढं एक्सपेक्ट करेल त्याच्यापेक्षा जास्तच ते चांगलं चांगलं चांगलंच निघत होतं. आणि मेन म्हणजे आम्ही रात्री गेलो त्यामुळे जास्त गर्दी पण नव्हती, पण खूप मस्त वाटत होतं, एकदम छान एकदम. म्हणजे मला असं वाटत होतं की मी कुठे आली काय माहिती, कारण आमचं अबुधाबीचं एअरपोर्ट आहे ना एवढं छोटूसं होतं. आता ते पण मोठं झालं आहे, पण तोपर्यंत आम्ही इकडे दुबईला शिफ्ट झालेलो, त्यामुळे असं मोठं एअरपोर्ट मी बघितलंच नव्हतं एवढं छान. आता म्हटलं आता आलो आहे तर चला ड्युटी फ्रीमध्ये जाऊया. फ्रेंड्स लोकांनी बरंच काही त्यांचं इम्पॉर्टंट आम्हाला सामान आणायला <laughs> सांगितलेलं, ते तर तुम्हाला माहीतच असेल, कळालंच असेल. काय करू, त्या सामानावर एवढं ऑफरच ठेवतात, कळतच नाही की लोकांना सांगावं की आता तुम्ही घेऊ नका, की ऑफर देऊन हे लोक सांगतात की घ्या. पण मी काही प्रमोट नाही करत आहे, ओके. तुम्हाला घ्यायची तर घ्या, नाही घ्यायची तर नका घेऊ, पर्सनल चॉईस आहे, आम्ही कोणाला काही बोलत नाही. पण मी पर्सनली हे काही प्रमोट नाही करत आहे, मी आपल्या फ्रेंड्स लोकांना आम्ही घ्यायला आलो. तर तुम्ही असं बघत राहा, आपलं तुम्हाला दिसतंय, मी असं व्हिडिओमध्ये दाखवते, छान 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 बॉटल्स आहेत इकडे आपले. आणि मग आम्ही ते सगळे शॉपिंग करत होतो. त्यानंतर मग ईश्वरीला खायला घेतलं. मग ईश्वरीला म्हटलं तू खा काहीतरी बाबा, फ्लाईटमध्ये तर सकाळी ब्रेकफास्ट मिळणार आहे, तोपर्यंत काहीतरी खा. घरातून आम्ही जेवून निघालेलो, तरी पण ईश्वरीला म्हटलं तू खा, ती रेडीच नव्हती खायला, ती पूर्ण सुपर एक्सायटेड होती. मग तोपर्यंत आमचा नंबर आला, मी फूड वगैरे घेतलं. ईशूला म्हटलं ॲटलिस्ट एक बर्गर तरी घे. मग तिने बर्गर घेतलं, खाल्लं, ते पण तिने पूर्ण नाही खाल्लं, थोडंसंच खाल्लं. आणि मग ॲक्टिंग चालू ईश्वरीची, तुम्ही ॲक्टिंग बघू शकता आता किती ओव्हर ॲक्टिंग चालली आहे तिची, की मला झोप आली आहे मम्मा. कारण मी तिला बोलत होती ईशू तुला झोप येते की नाही, पण काय झोपत नव्हती, नुसती ॲक्टिंग करत होती. आणि त्याच्यानंतर आता बघा तुम्ही फ्लाईट जवळ आल्यावर मग फुल धमाल चालू ईश्वरीची. कारण ती बोललेली पप्पा मला एमिरेट्सने जायचंय, आम्ही तिकडे असताना एतिहादने जायचो, आता म्हटलं दुबईला आलो तर एमिरेट्सने जायचं. मग आम्ही मस्तपैकी ईश्वरी तर फुल सुपर एक्सायटेड. ईश्वरी बोलली मम्मा मला मॉर्निंगला, आणि आधीच मला सांगून ठेवलेलं mummy Badal is important for me, हा मी विंडो सीट घेणार. मी म्हटलं घे घे, आता काय बोलायचं, माझी विंडो सीट गेली. आणि पप्पाला तर मिळतच नाही आमच्या, बिचारा ते आमच्या दोघांमध्ये त्याचा तर नंबरच येत नाही विंडो सीटचा कधीच. मग म्हटलं तिने मस्तपैकी आली, लगेच चालू केला मिनी TV. म्हटलं आता झालं, हेडसेट वगैरे काढलं. एमिरेट्सची ही गोष्ट खूप छान असते, जशी एथियाडमध्ये पण असतं, पण एथियाडचं आता एथियाड एअरलाईन्सचे मी बरेचसे असे नेगेटिव्ह पॉईंट्स ऐकते, पण लकीली एमिरेट्सचे तर चांगले आहेत.
ना एक चायनीज फेस्टिवल आहे एव, आणि एंडला ना परेडला असं ड्रॅगन येतं. मग ना ते त्याचं नोज ना तुटलं होतं एक डॉगवर आणि त्याचं डॉग होतं.
सो ईश्वरी काय बघत होती तिथे पप्पाला एक्सप्लेन करत होती. आणि आता फ्लाईट चालू झाली. मी पण म्हटलं मी फोकस करते जरा शाहरुख खानच्या मूवीवर, खूप दिवस झाले हा मूवी बघितला नव्हता, म्हणून मी म्हटलं चला फोकस करूया. कारण फ्लाईटमध्ये आल्यानंतर असेच काहीतरी वेगवेगळे मूवीजचे ऑप्शन आपल्याला मिळतात. घरी असल्यावर आम्हाला TV बघायला मिळत नाही, कारण ईश्वरीचं राज्य असतं पूर्ण TVवर. सो आता आम्ही येत आहोत मुंबईच्या दिशेने. मस्त ईश्वरी एन्जॉय करते. ईश्वरीला म्हटलं आता विंडो सीटला बसली आहेस तर कामं करा आणि जरा थोडंसं शूट वगैरे करा. तो बोलते ओके मम्मा मी शूट करेल. पण तिची आता तुम्ही ॲक्टिंग बघा फक्त, शूट केल्यानंतर तिचे जे एक्सप्रेशन आहेत प्रत्येक वेळी की आता मी मुंबईला चालली आहे, मुंबईला चालली आहे. बस काउंटिंग चालू होती तिची, आता मी किती तासाने पोचणार.
आणि खरंच दुबई खूप छान दिसते वरतून. ईश्वरीचे एक्सप्रेशन बघा तुम्ही आता, कारण हे व्हिडिओ तिने शूट केलेले आहेत. आम्ही 2:45 वाजता, जसं तुम्हाला सांगितलं, आमची फ्लाईट होती. तर आता हळूहळू पहाट होत चालली आणि मी आता हे कॅप्चर केलंय ना, हे काहीच नाहीये. मी असं डोळ्यांनी बघितलंय ना, तर ते एक वेगळं सुख आहे. म्हणजे फ्लाईटमध्ये ॲक्च्युली आमचे अहो बोललेले की अर्ली मॉर्निंग फ्लाईट घेऊया आणि ना ब्रेकफास्ट विथ सकाळ. बघा तुम्ही किती छान वाटते. आणि ईश्वरी शूट करते, त्यामुळे तुम्हाला मध्ये मध्ये ही ईश्वरीचा हा पडलेला दात बघायचा आहे. आणि ईश्वरीचा आता ब्रेकफास्ट आलं आहे. इकडे एक छान आहे, सगळ्यात पहिल्यांदा मुलांना वगैरे सगळं काही देतात खायला प्यायला. आणि ईश्वरीला त्या लोकांनी ड्रॉइंग करायला एक बुक पण दिली होती आणि ईश्वरी त्याच्यामध्ये बिझी होती. फ्रूट आहे, ज्यूस आहे, केक आहे आणि तिला आम्ही नॉनव्हेज ब्रेकफास्ट मागवलेला, कारण तिला ऑमलेट आवडतं आणि आम्हाला माहीत होतं ऑमलेट असणारच, कारण की हे बोललेले मोस्ट ऑफ ऑमलेट असतं. तोपर्यंत मी परत फोकस केलं माझ्या मूवीवरती, कारण आमचा ब्रेकफास्ट आला नव्हता. ईश्वरी तिचा ब्रेकफास्ट एन्जॉय करत होती. काय व्ह्यू आहे बघा ईश्वरीला, मस्त मस्त. सकाळी आता सूर्य उगवतोय. ईश्वरी मस्त चिकन सॉसेजेस आणि ऑमलेट खातीये आणि एक पाव असतो त्याच्याबरोबर. आम्हाला ऑफर करत होती, म्हटलं नको, तू खा, तुझं एन्जॉय कर, कारण की हे मला बोलले मी तर व्हेज खाणार होती आणि हे नॉनव्हेज घेणार होते. तर म्हटलं थोडेसे ऑप्शन्स पण राहतील आणि प्रत्येकाला कळेल की काय काय येतं आहे. आणि ईश्वरीचे डान्सिंग मूव्ज बघा तुम्ही आणि ही सकाळ बघा किती छान वाटते. पूर्ण ढगांच्या वरती फ्लाईट आणि सूर्य उगवतोय आणि ईश्वरीचा मस्त ब्रेकफास्ट. हा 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 हा. खरंच आपल्याला वाटतं की रात्री 2:45ची फ्लाईट आहे, किती बोर, असं तसं, पण ईश्वरीचे एक्सप्रेशन बघा. झोपली नाही ही पोरगी पूर्ण फ्लाईट, पूर्ण फ्लाईट जागी होती. म्हटलं आत्ता झोपेल, नंतर झोपेल. त्याने बोलते, नाही मम्मा, मी दुपारी झोपलेली, मी आता पूर्ण फ्लाईटचं एन्जॉय करणार आहे. आणि तिने ती विंडो सीट, अर्ली मॉर्निंग कसा मस्त सूर्य उगवतोय, फ्लाईट कशी चालली आहे, सगळं तिने व्यवस्थित कॅप्चर केलं. मी एक्सपेक्ट नव्हतं केलं, पण काय बोलायचं ईश्वरी, एक नंबर काम केलंस. <laughs> त्यानंतर मग आमचं मील आलं. त्याच्यामध्ये आम्हाला पण पाव होता, दोन कुकीज होत्या, परत त्या लोकांनी चवळीची भाजी दिलेली, नॉर्मल रोटी होती, फ्रुट्स होते, उपमा होता, हे केक होते, जॅम आणि ते बटर तर येतच. आणि आम्ही पण बघतोय तोपर्यंत हा व्ह्यू पण छान वाटत होता. चला, आम्हाला पण ब्रेकफास्ट बरोबर चांगला व्ह्यू मिळाला. हे सगळं करता करता आम्ही मस्तपैकी पोचलो मुंबईमध्ये फायनली. या पावसासाठी आम्ही एवढे तरसलेलो असतो ना, सिरियसली. हे क्लायमेट आणि खूप छान वाटत होतं की आता मुंबईमध्ये आलोय, पूर्ण हिरवळ हिरवळ. एमिरेट्समध्ये मजा केली, फुल मजा. एक्सपेक्ट नव्हतं केलं एवढी सगळी मजा होईल आमची आणि एवढं छान आम्हाला सिनॅरो सगळा कॅप्चर करायला मिळेल. आणि ईश्वरीने खूप छान सपोर्ट केला. ईश्वरीने इतके छान पद्धतीने सगळं शूट पण केलं. So hats off Ishwari, very good, good girl. आणि अशा प्रकारे आम्ही आलो मुंबईमध्ये. आणि ह्याच्या पुढची जर्नी तर तुम्हाला माहीतच आहे, मी अपलोड करते. खास या लोकांसाठी अपलोड केली ज्या लोकांनी मला विचारलेलं की दुबई एअरपोर्ट कसं आहे तेही दाखव आम्हाला. मग म्हटलं यावेळी जे कॅप्चर केले ते अपलोड करते. घरी आल्यानंतर टाइम नाही मिळत सगळ्या गोष्टी अपलोड करायला, कारण की लोकांना भेटायचं, त्यांच्यावर गप्पा मारायच्या आणि त्याच्यामध्ये हे व्हिडिओ अपलोड करणं पॉसिबल होत नव्हतं मला, त्यामुळे सगळं राहून जात होतं. ईश्वरी, welcome to India. So तुम्ही ईश्वरीची एक्साइटमेंट बघतच असाल. झोप तर आली आहे, पण उड्या पण मारायच्या. आणि आल्या आल्या पहिला ताव मारायचा वडापाव, भजीपाव, समोसा पाव, हे आमचं मेन ध्येय असतं. <laughs> सो कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माझे व्लॉग बघत जावा खरंच.